शहरातील नागरिक आणि महानगरपालिका प्रशासनासाठी हे वर्ष महत्त्वाचे असून या वर्षी रखडलेले पाणी पुरवठा योजना पूर्णत्वास जाणार असून नळाला 24 तास पाणी उपलब्ध होणार असल्याचे आश्वासन मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले. मनपा मुख्यालयात आयोजित मुख्य ध्वजारोहणाप्रसंगी ते मार्गदर्शन करताना बोलत होते.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त महानगरपालिकेच्या मुख्य प्रांगणात ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर त्यांनी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना, नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की मनपा प्रशासक आणि शहरातील नागरिकांसाठी 2025 हे वर्ष खूप महत्त्वपूर्ण असून यावर्षी गेल्या अनेक दशकांपासून रखडलेल्या पाणी पुरवठा योजना काम पूर्णत्वास जात असून नळाला 24 तास पाणी उपलब्ध होणार आहे. तसे नियोजन प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. लवकरच दररोज पाणी मिळणार आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी प्रशासनाकडून स्मार्ट सिस्टम बसवण्याचे नियोजन सुरू आहे. इतर विकास कामे आणि प्रकल्प मार्गी लावण्याचे नियोजन सुरू आहे. तरी नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावे असे आवाहन आयुक्तांनी केले. यावेळी मनपा अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, उपायुक्त अर्पणा थेटे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडेचा, शहर मुख्य अभियंता AB Deshmukh, उपायुक्त राहुल सूर्यवंशी, उपायुक्त अंकुश पांढरे, उपायुक्त सविता सोनवणे, शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, लेखा परीक्षक AS Naikwade, सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वास आदींसह अधिकारी कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
निमित्ताने उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, उपस्थित सर्व माझे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 2025 हा वर्ष महत्वाचे वर्ष ठरणार आहे या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला, कारण या वर्षी खूप वर्षापासून रखडलेल्या पाणी पुरवठा योजनाचा पूर्णत्वास आणण्याचं वर्ष असणार आहे आणि नवीन पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून शहरवासियांना जास्तीत जास्त पाणी आणि 24 तास पाणी देण्याचे नियोजन आपल्याला या वर्षी पूर्ण करायचे आहे. आणि या सर्व करत असताना पाणी अपव्यय जाणार नाही यासाठी smart system, smart water meter या ठिकाणी सुद्धा आपल्याला बसवून पाणीचा अपव्यय टाळून दररोज पाणी देण्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे.